नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादीचे Sanjog whagare यांनी धरली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची वाट. असं काय घडलं की अजित पवारांची विश्वासू संजय वाघेरे यांनी सोडली राष्ट्रवादीची साथ? काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत झालेली उलथापालथ ते दोन हजार चोवीस सगळीकडेच कार्यकर्त्यांमध्ये मोठा गोंधळ झाला. त्यांना गृहीत धरले जात होते. कार्यकर्त्यांच्या भावना, पदाधिकारी तसेच जिल्हाध्यक्ष काहीतरी पद मिळावा यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये संजय वाघेरे सातत्याने प्रयत्न करीत होते, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत असताना ठाकरे गटाचे मात्र त्यांच्याकडे बारीक लक्ष होते. निवडणुकीचे हुकमी एक्का म्हणून बाजी पलटवण्याचे काम उद्धव ठाकरेंसाठी पिंपरी चिंचवडमध्ये ते करतील, त्यामुळेच ठाकरे गटाकडून त्यांच्याकडे सातत्याने वास ठेवण्यात किती दिवसांपासून आलेला होता. आणि झालं तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अत्यंत खास मानले जाणारे पिंपरी चिंचवडमधले Sanjog whagare यांनी मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या हातून शिवबंधन बांधून संपूर्ण अजित पवार गटाला मोठा धक्का दिलेला आहे. संजय वाघेरे हे लवकरच उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश करणार आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत पिंपरी चिंचवडमध्ये उद्धव ठाकरे यांचा एक्का संपूर्ण ताकदीने लढेल आणि भाजप राष्ट्रवादी शिंदे गटाच्या रस्सीखेचमध्ये ठाकरेंचा शिलेदार यात आपली मोलाची भूमिका बजावेल यात शंका नाही. तसेच संजय वाघेरे यांच्यासारख्या कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला, त्यामुळे सर्वच कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ज्योत तयार झाली आहे. वरती बसलेले राजनेते आपला वापर करून घेतात, आपल्याला टाळतात, त्यांच्या सोयीनुसार आपापल्या माणसांना मोठी पदे देऊन मोकळे होतात आणि मात्र आपल्याला त्यांच्या हाताखालीच काम करायला ठेवतात. पण अशा हुकुमशाहीला न दडता संजय वाघेरेंनी जी भूमिका घेतली त्यामुळे संपूर्ण अजित पवारांसह संपूर्ण राजनेते आपल्या कार्यकर्ता कुठे जायला नको याची बाकी मात्र आता काळजी घेतील, चित्र स्पष्टच झालंय. तर मित्रांनो, राष्ट्रवादीचे संजय वाघेरे यांनी अजित पवारांना धक्का देऊन उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश केल्याने पिंपरी चिंचवडमध्ये उद्धव ठाकरे आपले सीट निवडून आणतील की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची अनमोल प्रतिक्रिया नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.